सोलापूर शहरात शुक्रवारी विविध भागात चौघांनी गळफास घेत जीवन संपवले. या कृत्यामागील चौघांपैकी एकाचेही कारण अद्याप समोर आले नाही. दरम्यान गत काही दिवसांपासून शहरासह ग्रामीण भागात असे प्रकार वाढत आहेत. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र चिंता व्यक्त होत आहे. पहिल्या घटनेत शहरातील जोडबाई पेठ येथील एस के बार जवळ राहत असलेल्या युवराज श्याम जिंदम वय सव्वीस राहणार जोडबाई पेठ यांनी अज्ञात कारणावरून घरातील सिलिंग फॅनला दोरीच्या साहाय्याने गळफास घेत जीवन संपवले. दुसऱ्या घटनेत पत्रकार भवन येथील वॉटरफ्रंट अपार्टमेंट येथे राहुल बाबूराव संगेपाग वय पस्तीस राहणार वॉटरफ्रंट अपार्टमेंट पत्रकार भवन यांनी घरातील पंख्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन जीवन संपवले. तिसऱ्या घटनेत विनायक नगर येथील अंबादास शेखर एलदंडी वय अठ्ठावीस राहणार विनायक नगर यांनी अज्ञात कारणावरून दोरीच्या साहाय्याने पत्र्याच्या अँगलला गळफास घेऊन जीवन संपवले. तर चौथ्या घटनेत विडी घरकुल कुंभारी येथील अंबिका रमेश कोतापल्ली या अठ्ठावीस वर्षीय तरुणीने घरातील छताच्या फॅनला साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन जीवन संपवले. या प्रकरणी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथील पोलीस चौकीत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.